महायुती लढणार तर पुन्हा एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री राहणार- अब्दुल सत्तार. आगामी विधानसभा निवडणुका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती लढणार. पुन्हा सरकार आल्यानंतर एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री राहतील. त्यामुळे आता सत्तार यांच्या या दाव्यामुळे महायुतीमधून काय प्रतिक्रिया येतात याकडे लक्ष लागलंय. विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेनेने महायुतीत 90 ते 95 जागांची मागणी केलेली आहे. त्यापैकी 60 जागा या विजयी होऊ शकतात.
आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने लाखो भाविक पूर्ण राज्यामधून, देशभरमधून पांडुरंगाच्या चरणी आपापल्या पद्धतीने आपापल्या मागण्या करण्यासाठी आणि शेतकरी शेतमजूर सुखी समृद्धी राहावं यासाठी विनंती करण्यासाठी वारकरी समुदायाच्या अनेक लाखो भक्त इथे येतात. मी सालाबादप्रमाणे आज ॲडव्हान्स आलो. खरं म्हणजे आषाढीच्या दिवशी आम्ही एकादशीच्या दिवशी येतो, परंतु आज मुख्यमंत्री महोदय येऊ लागले आणि महाराष्ट्रातले संत महंत ही वैभवशाली जी परंपरा आपल्या राज्याची आहे, यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून दिंडी सहभागी होऊन विठ्ठलाचे दर्शन घेता येतात. यातून एक नवीन ऊर्जा आणि आत्मविश्वास, राजकारणामधला आत्मविश्वासाचा केंद्रबिंदू पांडुरंग आहे. इथून गेलो का चार्ज होऊन जाते पुढारी. आणि या विठू माऊलीच्या महाराष्ट्राच्या मध्ये राहणारी तमाम जनता, प्रत्येकाला उत्तम आरोग्य, सुखी समृद्धी आणि त्यांना शेतकरी राजा कष्टकरी यांच्या आयुष्यात सुख आणि समृद्धी भरभराट नांदो अशी माझ्या तर सारख्या कार्यकर्त्याला वाटतंय. आणि त्यासाठी लाखो लोक साकडा घालण्यासाठी विठ्ठल चरणी येतात. राज्यातील जनतेला आषाढी एक दिवस एकादशीच्या खरं म्हणजे ॲडव्हान्स शुभेच्छा आपल्या माध्यमातून मी देतो. आणि यामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या वर्षी, मी गेल्या वर्षी आलो होतो, थोडी पाण्याचा आणि साफसफाईची उणीवा दिसत होती, पण मी आता रस्त्याने आलो, एक काडीही एक घाणही मला या इकडच्या रस्त्यात दिसली नाही. बाकी असू शकते, लाखो लोक आल्यानंतर शेवटी त्यांचा जो भक्तांच्या माध्यमातून ज्या ज्या वस्तू ते वापरतात त्याच्यामुळं थोडाफार, परंतु इतकी साफसफाई मी माझ्या 25 वर्षापासून मी PANDHARPURला येतो आहे, परंतु यावेळेस गेल्या वेळेस मुख्यमंत्री महोदयांनी ज्या ज्या सूचना आणि आदेश दिला होता त्याचा पालन शासकीय यंत्रणा सर्व करू लागली. आणि विशेषतः एक एक आपली जी दिंडी येते त्याला 20,000 रुपये शासनाने शासनाकडून मदत केली. हे बी पहिल्यांदा हा बदल आपल्याला या राज्यामध्ये दिसतोय. ही सर्व परिस्थिती बघितल्यानंतर हे वर्ष मला असं वाटतंय का 106% पाणी बी आहे, पाऊस पडणार आहे असं हवामान खात्याने सांगितलं. आणि आज आम्ही विठ्ठलाच्या चरणी हीच प्रार्थना करूया का येणारा वर्ष जो आहे आपला, हा वर्ष शेतकऱ्यांना वेळेवर पाऊस पडो, चांगला पाऊस पडो आणि थोडीफार जी आज शेतकऱ्यांची दुर्दशा गेल्या वेळेस काही मालाला भाव नाही मिळाला. मी राजकारणी असल्यानंतर एक शेतकरी कुटुंबातला आणि एक सामान्य कार्यकर्ता असल्यानंतर तेही पाहिली. हे पाहिल्यानंतर मुख्यमंत्री महोदयांनी एक क्रांतिकारी निर्णय या राज्यामध्ये घेतला का पंजाबच्या नंतर 7 हॉर्सपॉवरपर्यंत जी वीज फ्री देण्याचा निर्णय घेतला. मुख्यमंत्री महोदयांनी लाडली बहीण ही योजना आणली. खरं म्हणजे त्या योजनेचा स्वागत मी माझ्यासारखे तमाम कार्यकर्ते तहसीलच्या कार्यालयावर बघू, ग्रामपंचायतमध्ये अंगणवाडी सेविका असेल किंवा अनेक जी शासकीय यंत्रणा आहे त्या माध्यमातून एक ॲपच्याद्वारे लाखो कोट्यवधी लोकांना महिला भगिनीचा सन्मान म्हणून 1500 रुपये दिले. मध्य प्रदेशने 1250 दिले होते, आता महाराष्ट्र सरकार 1500 रुपये देणार आहे. आणि हा महिला भगिनीचा, त्या लाडली बहिणीचा सन्मान आहे. हे काही सन्मान यासाठी आहे, काही लोक म्हणतात का पगार देऊ लागले का तुम्ही? पगार नाही, आम्ही त्या बहिणीचा सन्मान करू लागलो का जेणेकरून त्याच्या स्वतःच्या हक्काच्या अकाउंटवर 1500 रुपये महिना तरी त्याचा हक्काचा झाला. जसा निराधारांना आपण पाहतो का अनेक निराधार बांधवांना 1500 रुपये फार मोठी मदत असते आणि या बहिणींसाठी ती मदत देण्याची महाराष्ट्र सरकारने घोषणा केल्यानंतर राज्यभरमध्ये महिला भगिनींमध्ये जो उत्साह पाहतो मी, त्यांच्यामध्ये जे आत्मविश्वास आहे का 2-2 तास रांगा उभ्या राहून त्या बहिणी नोंद करू लागले, याचा फायदा निश्चित महाराष्ट्रातल्या तमाम महिला भगिनीला मिळणार. हीच या वर्षाची आषाढी एकादशीच्या निमित्ताने मुख्यमंत्री महोदयांकडून त्यांच्या सर्व लाडल्या बहिणीला हा सन्मान आहे. आणि हे सर्व केल्यानंतर आपण आज राज्यभरमध्ये पाहू लागलो का राजकीय वातावरण लोकसभेमध्ये आत्ताच तुम्ही विचारलं का लोकसभा जी आहे ती विधानसभा राहणार का, तर निश्चित नाही राहणार. विधानसभेमध्ये स्थानिक नेता कसा आहे, कार्यकर्ता कसा आहे, त्याचे कार्यकर्ते कसे, त्याचा संपर्क किती आहे, त्याचे संबंध किती आहे, त्यांनी किती लोकांना सुख दुःख, लग्न कार्य चांगले, पंचायत समिती, जिल्हा परिषद, MSCB, दवाखाना, अशा अनेक लोकांना कलेक्टरपासून तर तहसीलदारपासून तर BDOपर्यंत ज्या अडचणी येतात तो कार्यकर्ता जो जो पार पाडला त्या कार्यकर्त्याची परीक्षा मला वाटतं त्या मतामध्ये, मताच्या रूपाने मतदार त्याच्या कार्याचा तुलनात्मक अभ्यास करतो आणि त्यांनी कार्य केलं असेल तर पुढचा त्याचा तिकीट मुंबईला पाठवतो, नाही तर मग ज्याला ज्याला ज्या ज्या मतदारसंघात लढावं लागतं त्याला तिथेच थांबावं लागतं. अशी परिस्थिती मी माझ्या आयुष्यामध्ये 43 वर्षामध्ये अनेक वेळेस लोकसभेचा कौल वेगळा असतो, विधानसभेचा कौल वेगळा असतो, अशा पद्धतीचा हा जो निर्णय असतो ही 100 दिवस अजून निवडणुकीला माझ्या माहितीप्रमाणे कमी जास्त असेल, 90 दिवस बाकी आहे. आणि या 90 दिवसामध्ये जी होणारी निवडणुकीमध्ये परत एकदा मी ज्या पवित्र गावामध्ये खरं म्हणजे PANDHARPURला आहे आणि या PANDHARPURमध्ये आम्ही विठ्ठलचरणी एकच प्रार्थना करू का पुढचे 5 वर्षासाठीही एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री राहो, हे मागण्यासाठी खरं म्हणजे आमच्या मनाला समाधान त्याच वेळेस होईल की मी ज्या पक्षात आहे त्या पक्षाचे मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्रीची कार्यपद्धत यासाठी हाही एक विशेष योगायोग आहे की 3 महिन्यानंतर निवडणूक आहे आणि आज आखाडीच्या एकादशीच्या निमित्ताने लाखो भक्त जे येऊ लागले PANDHARPURला, ते सर्व त्यांचे सर्वांच्या मनामध्ये जे जे आहे ते पहिले शेतकरी बांधव आहे आणि त्या इच्छा निश्चित पुऱ्या होतील.
महायुतीचा काय ते आत्ता म्हणतात की महायुतीमध्ये मी आहे असं कोण म्हणाल, मी महायुतीमध्ये नाही आहे.
नाही, आमच्यासोबत मतदानाच्या आदल्या रात्रीपर्यंत हॉटेलमध्ये होते, सकाळी मतदान केलं तर आहे असं मी समजेल. आणि बच्चू कडू माझे मित्र आहेत, ते राजकारणामध्ये समाजकारणामध्ये एक म्हणजे दिव्यांगाची लढाई ज्या पद्धतीने लढतात, आम्हालाही प्रत्येक वेळेस त्यांना उत्तर देताना, त्यांच्या मिटिंगा घेताना ते जे सामाजिक भावना छोट्या छोट्या अडीअडचणी दूर घेऊन एक नेता आहे आणि मला वाटतं का ते एकनाथ शिंदे साहेबाच्या सोबत राहतील. तर बाकीचं मी फार जास्त बायफर्गेशन करू शकत नाही, पण मुख्यमंत्री महोदयाचे आणि त्यांचे मी संबंध पाहिले अनेक वर्षाच्या राजकारणामध्ये जे पाहायला मिळतं त्यामध्ये मी ज्या ज्या वेळेस निवडणुका येतात त्या त्या वेळेस एकनाथ शिंदे साहेबांच्या या 5 वर्षामध्ये बच्चू कडू साहेबांनी कधीही एकनाथ शिंदे साहेबांनी जे बोलले आणि दोघांनी एकमेकाला, शेवटी ते बी एक राज्याच्या प्रमुख, त्यांचाही एक वेगळा पक्ष आहे आणि मुख्यमंत्री महोदय त्यांचे संबंध चांगले आहे, म्हणून मला अपेक्षा आहे की पुढच्या विधानसभेमध्ये ते आमच्यासोबत राहतील.
मागण्या पूर्ण झाल्या तर विधानसभा लढणार नाही असं पण म्हणतायत.
कसं आहे, बच्चू कडू साहेब काय बोलतात ते त्याच्यावर मी टीका टिप्पणी करणं सोपा नाही आहेत का, कारण की बच्चू कडू आहे, ते काय करू शकतात ते त्यांनाच माहीत आहे, कडू करतील का गोड करतील, पण त्यांच्यात निर्णय ते घेतील.
भाजपमध्ये आणि आपल्या शिवसेनेमध्ये काय जागेवरून रस्सीखेच चालू आहे, तणाव?
शिंदे गट जास्त जागा मागतोय, कारण की लोकसभेला जास्त जागा आल्यामुळं भाजपच्या वरिष्ठांशी त्यांनी जास्त जागेची मागणी केली.
नाही, मी पहिलेच बोललो तुम्हाला का 95 जागेपर्यंत आमच्या मुख्यमंत्र्याची चाचणी केलेली आहे. अनेक राज्यामधल्या मतदारसंघामधला त्यांचा जो संपर्क आहे, त्यांनी अनेक जिल्ह्यामधल्या प्रत्येक मतदारसंघामध्ये तालुक्यानिहाय कुठं निवडून येणार आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा शिवसेनेचा धनुष्यबाण या निशाणीवर निवडून येणाऱ्याचा सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये मला जे आमच्या इंटरनल मीटिंगमध्ये काही लोक बोलले का आपल्या 95 जागापर्यंत लढण्याची तयारी आपल्याला ठेवावी लागेल. आता वाटाघाटीमध्ये सन्माननीय पंतप्रधान महोदय किंवा नड्डा साहेब किंवा अमित शहा साहेब किती देतात त्याच्यावर शेवटी तो वरिष्ठांचा आणि दिल्ली केंद्राचा खेळ आहे. त्यामध्ये आज तर एकनाथ शिंदे साहेबावर विश्वास मी पहिलेच बोललो का आम्हाला सन्मानकारक जागा भारतीय जनता पार्टी देईल आणि त्याच्या निमित्ताने जे काही देईल त्याच्यामध्ये 60% जागा निश्चित, मी तुम्हाला कमीत कमी सांगतो का 60% जागा एकनाथ शिंदे साहेबाच्या निवडून येतील. आणि हे नमुना आपण पाहिलं का गेल्या इतक्या संकटाच्या काळामध्येही आम्ही 7 जागा जिंकल्या. बाकी अंतिम निर्णय होण्यासाठी काही वेळ लागला, त्यामध्ये वाशिम असेल, हिंगोली असेल, नाशिक असेल, अशा काही मतदारसंघामध्ये आम्ही निर्णय घेण्यामध्ये लेट झालो आणि निर्णय घेण्यामध्ये लेट झाल्यानंतर त्याचे परिणाम लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला पराभव पत्करावा लागला.
शिंदे गटावरती अंकुश ठेवण्याकरता भाजपनं 160 ते 170 जागा केंद्रीय त्यांच्या भाजपच्या नेत्यांना सांगितलं की भाजपला त्या द्या.
नाही, त्यांना 170 काय, 180 काय, जे मागायचा अधिकार त्यांचा आहे. जसं आमची लिमिट सांगितली की 90-95 जागेवर आमचे मतदारसंघ राज्यामध्ये आहे आणि त्याचा एकंदरीत अभ्यास सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेला आहे आणि त्यानंतर मुख्यमंत्री महोदय जो निर्णय घेतील तो आमच्या पूर्ण शिवसैनिकाला मान्य राहील.
म्हणजे तीन घटक पक्षांना 90-90 असा फॉर्म्युला होईल का?
मला हे बोलता येणार नाही, परंतु निश्चित आमची मागणी 95ची आहे, तर 90 मिळाल्या का 95 मिळाल्या का, त्याच्यापेक्षा 100 बी मिळाल्या तर स्वागतच राहील. पण निवडणुकीमध्ये निवडणुकीची यंत्रणा चालवणे, निवडणुकीची प्रचार यंत्रणा चालवणे, निवडणुकीचं नियोजन करणे, निवडणुकीमध्ये आपला उमेदवार निवडून कसं येईल याच्याबद्दल दक्षतामध्ये मला वाटतं का एकनाथ शिंदे साहेब कुठेही कमी पडत नाही. त्यांची प्लॅनिंग, त्यांची पॉलिसी, त्यांची कार्यपद्धत, रात्री 2-2 वाजेपर्यंत एक एक उमेदवाराच्या बाबतीत चिंतन मंथन करून त्याला उमेदवारी देणं, निवडून आणणं, हे संकल्प त्यांचा असतो. आणि आज मी ते पांडुरंगाच्या चरणी तुमच्या सर्वांच्या माध्यमातून हीच प्रार्थना करेल का पुढचेही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व्हावं.
शिखर बँक घोटाळा प्रकरण.
दिली नाही. त्याने आज आरोप केले की काही आमदारांना बंगले, हे शेकडो जमिनीचे तुकडे दिले.
आता कसं आहे, त्यांच्या वाट्यावर किती तुकडा आला हे मला <laughs> माहीत नाही, परंतु आमदाराला कोणाला देण्याचा प्रश्नच नाही. ज्यांचे ज्यांचे जितके आमदार होते त्यांचा कोठा होता तितके कोठ्याचे मतदान मिळाले. काही मतदान काँग्रेसकडे शिल्लक होते तर ते शिलकीचे मतदान कुठेतरी बिथरले असा नाना पटोले यांचा रिपोर्ट मी पेपरमध्ये वाचलेला आहे. तर निश्चित आहे त्यांच्याकडे मतदान शिल्लक होता, पण काँग्रेसचा एक उमेदवार निवडून आला. फक्त शरदचंद्रजी पवार साहेबांनी जे जयंत पाटील साहेबाला उमेदवारी दिली होती ज्या अपेक्षाने, त्या अपेक्षा पुऱ्या होऊ शकल्या नाही. बाकी आमच्या नेत्यांनी जे लोकसभेमध्ये ज्यांना लोकसभेचा तिकीट मिळाला नव्हता, त्या दोघंही माजी खासदारांना विधान परिषदेवर पाठवलं आणि शब्द देणारा नेता म्हणून जी ओळख एकनाथ शिंदे साहेबाची आहे त्याचा नमुना या परवाच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिला. ते ज्या पद्धतीने शब्द दिल्यानंतर त्यांना माहीत बी नव्हतं की त्यांचा फॉर्म भरला जाणार. एक आदल्या दिवशी भावना गवळी साहेबांनी तुमाने साहेबांना बोलवलं आणि त्यांना फॉर्म भरायला लावलं आणि चांगल्या पहिल्या फेरीच्या मतामध्येच त्यांना निवडून आणलं. हे काम फक्त एकनाथ शिंदे साहेबच करू शकतात, म्हणून त्यांना थोडा ताण येतो आदरणीय सन्माननीय राऊत साहेबांना. त्यांचाही उमेदवार निवडून आला. खरं म्हणजे त्यांना इतका काही त्यांना जी मतं मिळाली ती कशी मिळाली, काय मिळाली याचा अभ्यास त्यांनी जरूर करायला पाहिजे. पण आमच्या मतामध्ये कोणताही आमदार अशा पद्धतीने घोडाबाजार कुठेही झालेला नाही. माझ्या माहितीप्रमाणे ज्यांचे ज्यांचे अजितदादाचे मतं त्यांच्याकडे होते, 2 उमेदवार निवडून आले. भारतीय जनता पार्टीकडं 5ची कॅपॅसिटी होती, त्यांचे 5 आले. आमच्याकडे 2 उमेदवारीची कॅपॅसिटी होती, 2 आले. यांच्याकडं 1.5ची होती, अर्ध्याची होती, त्यांना अजून एक मिळाला आणि त्यांचा बी एक निवडून आला. तर याच्यामागे त्यांनी काय केलं असेल ते त्यांना माहीत आहे, पण मला तितक्याबद्दल बोलायचं नाही, कारण की संजय राऊत साहेब एक देश राज्याचे मोठे नेते आहे. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी त्यांना काहीतरी बोलावं आणि सकाळी माझ्या नावाची कॅसेट वाजवावी तर हे काही शक्य होणार नाही. परंतु म्हणून ज्या नेत्यांनी जे काही बोलले त्याचा मूल्यमापन आपणच करा, आपणच ती तपासा आणि ती यंत्रणा आपल्याकडे तुमचे हे जे जितके पुढारीपासून, झीपासून, शाहीपासून, ABP माझापासून, जय महाराष्ट्र, साम TV, IBN Lokmat, इतके चॅनल आहे, पुढारी बी आहे, पुढाऱ्याला तपासायला तर तुम्ही ते तपासू शकता बरोबर, कुठं काही कळलं असेल तर.
20 तारखेला जरांगे पाटील.
लोकसभेला.
आणि हे सर्व केल्यानंतर आपण आज राज्यभरमध्ये पाहू लागलो का राजकीय वातावरण लोकसभेमध्ये. आत्ताच तुम्ही विचारलं का लोकसभा जी आहे ती विधानसभा राहणार का, तर निश्चित नाही राहणार. विधानसभेमध्ये स्थानिक नेता कसा आहे, कार्यकर्ता कसा आहे, त्याचे कार्यकर्ते कसे, त्याचा संपर्क किती आहे, त्याचे संबंध किती आहे, त्यांनी किती लोकांना सुख दुःख, लग्न कार्य चांगले, पंचायत समिती, जिल्हा परिषद, MSCB, दवाखाना, अशा अनेक लोकांना कलेक्टरपासून तर तहसीलदारपासून तर BDOपर्यंत ज्या अडचणी येतात, तो कार्यकर्ता जो जो पार पाडला त्या कार्यकर्त्याची परीक्षा मला वाटतं त्या मतामध्ये, मताच्या रूपाने मतदार त्याच्या कार्याचा तुलनात्मक अभ्यास करतो आणि त्यांनी कार्य केलं असेल तर पुढचा त्याचा तिकीट मुंबईला पाठवतो, नाही तर मग ज्याला ज्याला ज्या ज्या मतदारसंघात लढावं लागतं त्याला तिथेच थांबावं लागतं. अशी परिस्थिती मी माझ्या आयुष्यामध्ये 43 वर्षामध्ये अनेक वेळेस लोकसभेचा कौल वेगळा असतो, विधानसभेचा कौल वेगळा असतो, अशा पद्धतीचा हा जो निर्णय असतो ही 100 दिवस अजून निवडणुकीला माझ्या माहितीप्रमाणे कमी जास्त असेल, 90 दिवस बाकी आहे. आणि या 90 दिवसामध्ये जी होणारी निवडणुकीमध्ये परत एकदा मी ज्या पवित्र गावामध्ये खरं म्हणजे पंढरपूरला आहे आणि या पंढरपूरमध्ये आम्ही विठ्ठलचरणी एकच प्रार्थना करू का पुढचे 5 वर्षासाठीही एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री राहो, हे मागण्यासाठी खरं म्हणजे आमच्या मनाला समाधान त्याच वेळेस होईल की मी ज्या पक्षात आहे त्या पक्षाचे मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्रीची कार्यपद्धत यासाठी हाही एक विशेष योगायोग आहे की 3 महिन्यानंतर निवडणूक आहे आणि आज आखाडीच्या एकादशीच्या निमित्ताने लाखो भक्त जे येऊ लागले पंढरपूरला, ते सर्व त्यांचे सर्वांच्या मनामध्ये जे जे आहे ते पहिले शेतकरी बांधव आहे आणि त्या इच्छा निश्चित पुऱ्या होतील.
महायुतीचा काय?
विधान विधान.